नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द इन्फिनिटीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच एक नवीन GR आलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की शासनाने 75,000 प्लस जागांचं जे काय आहे सांगितलं होतं, त्याच्याच अनुषंगाने सर्वात महत्वाचा जो GR आलेला आहे तो GR असणार आहे महाराष्ट्र पोलीस भरती. याच्या अनुषंगाने आलेला हा सर्वात महत्वाचा GR आहे. या GR मध्ये काय म्हटलेलं आहे, ऍक्च्युली परीक्षा कधी होईल आणि परीक्षेचं स्वरूप कसं असेल, OMR शीटवर परीक्षा असेल का ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल आणि किती पदांसाठी ही परीक्षा होईल. त्यानंतर पोलीस भरती अंतर्गत जे काय येणारे विविध घटक आहेत, म्हणजे पोलीस शिपाई असेल, पोलीस चालक शिपाई असेल, त्यानंतर बॅट्समन असेल, कारागृह असेल आणि SRPF असेल, याच्यासाठीच्या किती जागा आहेत याच्या अनुषंगाने आज आपण या GR मध्ये माहिती घेणार आहोत. याच्या अनुषंगाने आज आपण या GR मध्ये माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर आपण the infinity अकॅडमीने मिशन खाकी नावाची पोलीस बॅच आपण काय केलेली आहे, चालू केलेली आहे. ही आपली बॅच जी आहे ती उद्यापासून म्हणजे 1 फेब्रुवारी पासून आपली बॅच चालू होतीये. या बॅच मध्ये तुम्हाला बेसिक टू ऍडव्हान्स हे तुमचं काय करून घेतलं जाणार आहे, कव्हर करून घेतलं जाणार आहे. आणि आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी आपण ही बॅच फक्त 999 रुपयामध्ये ही बॅच आपण तुम्हाला उपलब्ध करून देतो. ज्यांना कुणाला या बॅचला ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी 9158949090 या नंबरवर मात्र नक्की काय करा रे, कॉल करा. आपण बघूयात की आजच्या GR मध्ये काय ऍक्च्युली GR काय आलेला आहे, याची जाहिरात कधी येऊ शकते आणि याची जी परीक्षा आहे ती कोण घेणार, याच्याबद्दल आज आपण काय बघणार आहोत, या GR च्या अनुषंगाने आपण याच्यामध्ये चर्चा करणार आहोत. मग बघूयात काय आहे या GR मध्ये. तर लक्षात घ्या, या GR च्या अनुषंगाने काय सांगितलेलं आहे की सन 2020, 2022 व 2023, सन 2022 व 2023 या वर्षातील शिपाई संवर्गातील रिक्त पदे 100%, शिपाई संवर्गातील रिक्त पदे 100% भरण्यासाठी जी काही रिक्त पदे आहेत ती किती टक्के भरायची आहेत, 100% भरण्यासाठी पदभरती निर्बंधातून सूट देण्याबाबत तसेच सदर पदे भरण्यासाठी देण्यात येणारी परीक्षा OMR पद्धतीने, म्हणजे आतापर्यंत पोलीस भरती जी पार पडलेली आहे ती OMR पद्धतीने, जी तुम्ही OMR sheet जे असतं त्या OMR शीटवर ही परीक्षा पार पडलेली आहे. OMR पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीने पोलीस घटक स्तरावर घेण्यास मान्यता देणे बाबत, एकतर ती OMR पद्धतीने होईल किंवा ऑनलाईन पद्धतीने पोलीस घटक स्तरावर घेण्यास मान्यता देण्याबाबत आजचा हा GR आहे. म्हणजे या GR मधून सुरुवातीलाच आपल्याला कळालं आहे की जी काही रिक्त पदं आहेत ही रिक्त पदं 100% काय केली जाणार आहेत, भरली जाणार आहेत. आणि याची एक्झाम एक तर OMR वर होईल किंवा याची एक्झाम कशी पार पाडली जाईल, ऑनलाईन पद्धतीने याची जी एक्झाम आहे ती ऑनलाईन पद्धतीने पार पाडली जाईल. मग आपण या GR मध्ये ऍक्च्युअली शासन निर्णय काय दिलेला आहे तो आपण इथे मी तुम्हाला वाचून दाखवतो. या शासन निर्णयामध्ये काय म्हणलेलं आहे पहा. शासन निर्णय काय सांगतो, शासन निर्णय सन 2022 व 23 या वर्षातील 31/12/2023 अखेरपर्यंत, 31/12/2023 अखेरपर्यंत राज्यातील पोलीस दलातील पोलीस घटक प्रमुखांच्या आस्थापनेवरील शिपाई संवर्गातील, मग त्यामध्ये कोण कोण येत आहे, त्यामध्ये पोलीस शिपाई असेल, बँड्समन असेल, त्यानंतर पोलीस शिपाई चालक असेल, सशस्त्र पोलीस शिपाई असेल, कारागृह शिपाई असेल. म्हणजे जवळजवळ 5 घटक आहेत, पोलीस शिपाई, बँड्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे SRPF बद्दल बोललोय, कारागृह शिपाई, अशी एकूण जवळजवळ 17,471 जी पदं आहेत, पदे 100% भरण्यास वित्त विभागाच्या सन 30/9/2022 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून सूट देण्यात येत आहे. काय करण्यात येत आहे, सूट देण्यात येत आहे. म्हणजे ह्या ज्या जागा ज्या भरल्या जाणार आहेत त्या 100% या जागा काय केल्या जाणार आहेत, भरल्या जाणार आहेत. त्यानंतर प्रस्तुत भरती प्रक्रियेतील पदे भरण्याची कार्यवाही करताना आवेदनपत्र प्राप्त झाल्यानंतर संपूर्ण भरती प्रक्रिया घटक स्तरावर राबविण्यात येते. त्यानुसार परीक्षा ऑनलाईन पद्धतीने किंवा OMR आधारित घेण्याची मुभा संबंधित घटक कार्यालयास पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त, समादेशक व इतर सक्षम प्राधिकारी असणार आहेत. म्हणजे हे ठरवणार आहे की जी परीक्षा आहे ती OMR वर घ्यायची का, ती कशी पार पाडायची, ऑनलाईन पद्धतीने पाडायची. त्याचे जे अधिकार दिलेले आहेत ते पोलीस अधीक्षक ऑब्लिक पोलीस आयुक्त असेल, समादेशक जे आहेत ऑब्लिक इतर समक्ष प्राधिकारी असणार आहेत. जे काही घटक कार्यालय आहेत ते म्हणले OMR आधारित परीक्षा घेण्याबाबतचा निर्णय घेतील त्यांना सामान्य प्रशासन विभागाच्या सन दिनांक 21/11/2022 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून सूट देय असेल. शासन निर्णय तरतुदीमधून काय असेल, सूट देय असेल. म्हणजे यांना ठरवायचंय की येणारी हे जे काही घटक आहेत यांना ठरवायचंय की तुमची जी एक्झाम आहे ती OMR पद्धतीने घ्यायची आहे का ऑनलाईन पद्धतीने ही तुमची जी एक्झाम आहे ती घ्यायची आहे. त्यानंतर पुढे काय म्हणलेलं आहे बघा, सदर भरती प्रक्रियेअंतर्गत आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांना, सदर भरती प्रक्रियेअंतर्गत आवेदन सादर करणाऱ्या उमेदवारांच्या एकत्रित अर्ज स्वीकृती, छाननी व तत्सम कामाकरता बाह्य सेवा पुरवठादार कंपनीची निवड करण्याचे अधिकार अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षक व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांना देण्यात येत आहे. म्हणजे याच्यासाठीचे जे काही तुमचे फॉर्म स्वीकारले जातात यासाठी एका कंपनीला काय रे हे काम देण्यात येईल. हे जे काही तुमचे फॉर्म स्वीकारले जातात याच्यासाठीचं जे काम आहे ते एखाद्या काय केलं जाणार आहे, एखाद्या कंपनीला ते काम देण्यात येणार आहे. त्यानंतर सदरहून परीक्षा पद्धतीच्या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचना आदेशानुसार पोलीस घटकांना सविस्तर सूचना देण्याकरता पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी परिपत्र निर्मित करावे. त्यानंतर सदरची भरती प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्याची व सहनियंत्रित करण्याची संपूर्ण जबाबदारी ही कोणावर असणार आहे, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांची राहील. जी सदरची भरती प्रक्रिया आहे ही पारदर्शकपणे राबविण्याची व सहनियंत्रण करण्याची संपूर्ण जबाबदारी ही कोणावर असणार आहे, पोलीस महासंचालकावर असणार आहे. याबाबतचा या GR मध्ये जे काय आहे त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. म्हणजे 17,471 पदांची 4 घटकांची परीक्षा असणार आहे. पोलीस शिपाई असेल, पोलीस चालक असेल, त्यानंतर लक्षात घ्या कारागृह असेल किंवा SRPF असेल किंवा बॅट्समन असेल, अशा 5 याच्याकरता टोटल ज्या रिक्त जागा आहेत 17,471 या सगळ्या म्हणजे 100% जागांची काय येणार आहे, जाहिरात येणार आहे. जाहिरात ही 21 फेब्रुवारीच्या आत येईल. जाहिरात ही फेब्रुवारीच्या एंडच्या जो मंथ आहे मंथ एंडिंगला मात्र एक जी तुमची ऍडव्हर्टाइजमेंट आहे ती नक्की येईल. फक्त आता परीक्षा आधी का ग्राउंड आधी, आतापर्यंत ग्राउंड आधी होतं, पण ह्यावेळेस परीक्षा आधी होण्याची शक्यता जास्त आहे. ह्यावेळेस परीक्षा आधी होण्याची शक्यता काय आहे, जास्त आहे. आतापर्यंत ग्राउंड आधी होत होतं, फक्त एकदाच काय झालेलं आहे, लेखी आधी आणि ग्राउंड नंतर झालेलं आहे. मागच्या वर्षी मात्र पहिल्यांदा ग्राउंड आणि नंतर लेखी झाली. यावेळेस परत त्याच्यामध्ये लेखी येण्याचे चान्सेस काय आहेत, जास्त आहेत. त्यामुळे तयारीला लागा, तयारीमध्ये कुठेही खंड पाडू नका. आता जाहिरात मात्र येणार आहे, मग ती OMR वर होणार आहे का ऑनलाईन पद्धतीने होणार आहे याचा निर्णय ते ते घटक घेतील, त्यांना त्यांना तो अधिकार दिलेला आहे, तो आपला अधिकार नाहीये. पण परीक्षा कशी पण होऊ दे, परीक्षा ऑनलाईन पद्धतीने पार पाडली जाऊ दे किंवा परीक्षा OMR वर घेऊ दे, आपण मात्र आता तयारीला लागलं पाहिजे. कारण का शासनाचा आता हा GR आलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी 100% ह्या जागा आहेत त्या तुम्हाला काय करायला सांगितलेल्या आहेत, भरायला सांगितलेल्या आहेत. त्याच्याच अनुषंगाने आपण the infinity अकॅडमीने मिशन खाकी नावाची पोलीस भरतीची जी बॅच आहे ती लॉन्च केलेली आहे. मिशन खाकी ऑनलाईन बॅच चालू केलेली आहे. ही बॅच असणार आहे ऑनलाईन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची ही काय असणार आहे, बॅच असणार आहे. ही बॅच चालू होती आपली 1 फेब्रुवारी 2024 पासून, म्हणजे उद्यापासून ही बॅच चालू होते. वेळ असणार आहे दुपारी 1 ते 4. या बॅच मध्ये तुमचं बेसिक टू ऍडव्हान्स घेतलं जाणार आहे. 50 मार्काचं गणित बुद्धिमत्ता असेल, 25 मार्काचं तुमचं जीएस असेल किंवा GK असेल आणि 25 मार्काचं तुमचं मराठी आहे ते या बॅच मधून कव्हर करून घेतलं जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला 95+ कसे मार्क पडतील याच्या अनुषंगाने ही लेखी परीक्षेसाठी आपण काय करणार आहोत, याची तयारी करून घेणार आहोत. यासाठी फॅकल्टी असणार आहेत गणित बुद्धिमत्तेसाठी मी स्वतः आहे विशाल लिमन, मराठीसाठी असणार आहेत गणपत उघडे सर, त्यानंतर GS साठी राहुल बैसाड सर आहेत आणि चालू घडामोडी याच्यासाठी कोण असणार आहेत ज्ञानेश्वर पाटील सर. हे काय करणार आहेत, चालू घडामोडी हा विषय घेणार आहेत. फीज ठेवलेली आहे आपण 999 रुपये ही या बॅचची फीज आहे. या बॅचला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर 919158949090 या नंबरला मात्र काय करा, नक्की कॉल करा. या नंबरला नक्की कॉल करा आणि तुमचं जे ऍडमिशन आहे ते आजच करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी the infinity अकॅडमीने the infinity police भरती नावाचा एक नवीन युट्यूब चॅनल लॉन्च केलेला आहे. The infinity police भरती नावाचा नवीन युट्यूब चॅनल आपण लॉन्च केलेला आहे. या युट्यूब चॅनलवर रोज सकाळी 10 वाजता 11,111 प्रश्नांची आपली गणित व बुद्धिमत्ता आणि भूमिती या विषयाची आपली महारिव्हिजन असते. संध्याकाळी 5 वाजता परत 11,111 प्रश्नांची मराठी या विषयाची आपली महारिव्हिजन असते. प्लस जे तयारी करणार आहेत, नव्याने तयारी करणारे लोक आहेत किंवा जे जुन्याने तयारी करणारे लोक आहेत, अशा लोकांबाबत भरती प्रक्रिया कशी असते, वयाची पात्रता कशी असते, या सगळ्या संबंधीचे जे व्हिडिओ आहेत ते आपल्या या चॅनलवर आहेत. The infinity police भरती नावाचा आपला युट्यूब चॅनल आहे. चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. त्यानंतर पोलीस भरतीची तयारी करताना सर्वात महत्वाचं माध्यम कोणतं असेल तर ते आहे टेलिग्राम माध्यम. या टेलिग्रामवर आपला नवीन टेलिग्राम चॅनल आहे @The Infinity Police Bharti नावाचा टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलवर रोज संध्याकाळी आपण 9 वाजता तुम्हाला काही क्वेश्चन जे आहेत ते तुम्हाला प्रॅक्टिससाठी देत असतो. शिवाय आपल्या the infinity अकॅडमीच्या पोलीस भरतीच्या ज्या नोट्स आहेत त्या नोट्स सुद्धा या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला देण्यात येणार आहेत. शिवाय डेलीच्या चालू घडामोडीशी संबंधित जे काही प्रश्न आहेत ते सुद्धा आपल्या हा जो चॅनल आहे या चॅनलवर टाकले जाणार आहेत. आणि जर तुम्ही इंस्टाग्रामवर असाल तर महाराष्ट्र पोलीस भरती 350 नावाचा आपला इंस्टाग्रामचा आयडी आहे. आयडीला फॉलो करायला मात्र विसरू नका. आयडीला फॉलो करायला मात्र विसरू नका. संधी चांगली आहे, आलेल्या संधीचं सोनं करा. परत पुन्हा जागा येतील का नाही सांगू शकत नाही. आता जागा येणार आहे, जवळजवळ चांगली भरती आहे. 17,471 पद, 100% पद भरायचे आहेत आणि सगळ्या घटकांची ही पदं भरली जाणार आहेत. त्यामुळे आलेल्या संधीचं सोनं करा. आतापासूनच काय करा, अभ्यास असेल, तुमचा ग्राउंड असेल, याला आतापासूनच तुम्ही काय करा, सुरुवात करा. पोलीस भरती संबंधी तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर 9158949090 या नंबरला मात्र नक्की कॉल करा. या नंबरला नक्की कॉल करा. ठीक आहे, चला.
ठीक आहे, काही माहिती असेल तर या नंबरला कॉल करा. या नंबरवरून तुम्हाला पोलीस भरतीबद्दलची सगळी माहिती सांगितली जाईल. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आपल्या युट्यूबच्या चॅनलवर आपण भेटत जाऊ. त्यासाठी चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आमचा जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, थांबूयात आपण. धन्यवाद.